दुय्यम निबंधक कार्यालयांमध्ये केल्या जाणाऱ्या दस्त नोंदणीच्या खर्चात वाढ झाल्यानं शासनानं दस्त हाताळणी शुल्क वीस रुपयांवरून चाळीस रुपये केले. शुल्कात थेट दुपटीनं वाढ झाल्यानं कोल्हापूरकर पक्षकारांच्या खिशाला कात्री लागली आहे. जिल्ह्यात वर्षाला सरासरी ब्याऐंशी हजारांवर दस्त होतात. प्रत्येक दस्त हाताळणीचे बाराशे रुपये याप्रमाणे नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये होतात. आज गुरुवारपासून याची अंमलबजावणी केली जाणार आहे. शासनाच्या नोंदणी आणि मुद्रांक विभागाला बांधा, वापरा, हस्तांतरण करा या तत्वावर खाजगीकरणाच्या माध्यमातून संगणकीकरण करणं, संगणकीकरणांतर्गत येणाऱ्या हार्डवेअर, सॉफ्टवेअर, कन्झ्युमेबल, मनुष्यबळ यांच्या दरात तसंच स्वीय प्रपंची लेख्यातून खर्च करायच्या बाबींमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळं नोंदणी आणि मुद्रांक विभागातील खाजगीकरणाच्या माध्यमातून येणारा खर्च भागवण्यासाठी दस्त हाताळणी शुल्क वीस रुपयांवरून चाळीस रुपये केले. कोल्हापुरातील सर्व दुय्यम निबंधक कार्यालयांमध्ये याप्रमाणे आय सरिता सॉफ्टवेअरमध्ये आवश्यक ते बदल आणि त्याची चाचणी एन आय सी विभागाकडून बुधवारी करण्यात आली. त्या बदलानुसार आज गुरुवारपासून दस्त हाताळणीचे वाढीव शुल्क आकारण्यात येणार आहे. स्थावर मालमत्तेचे खरेदी विक्री व्यवहार झाले किंवा फेरफार झाले की त्या मूळ दस्ताची सही शिक्क्यानिशी एक कॉपी पक्षकाराला दिली जाते. या कॉपीसाठी प्रति कागदाला वीस रुपये आकारले जात होते. ती रक्कम आता प्रति कागदासाठी चाळीस रुपये केली आहे. एका दस्त नोंदणीमध्ये किमान तीस पाने असतात. त्यानुसार पूर्वी सहाशे रुपये होत असलेली रक्कम आता बाराशे रुपयांवर गेली आहे. सहाशे रुपयांप्रमाणे चार कोटी ब्याण्णव लाख रुपये वर्षाला होतात. पण आता बाराशे रुपयांप्रमाणे ब्याऐंशी हजार दस्तांची रक्कम नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाख झाली आहे. ही रक्कम पक्षकारांकडून घेतली जाते. दस्त नोंदणीची आखणी एक नक्कल पक्षकाराला हवी असेल तर मुद्रांक विभागाकडून त्याची नक्कल दिली जाते. त्यासाठी प्रतिकागद पाच रुपये शुल्क घेतलं जातं. यामध्ये काही वाढ झालेली नाही.